आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
राहुरी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची धावपळ सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सर्वसाधारण महिला आणि ओबीसी पुरुष असं आरक्षण पडलंय. प्रभागामध्ये एकूण 2509 मतदार असून 1267 पुरुष आणि 1242 महिला मतदार आहेत. या प्रभाग क्रमांक 3 मध्ये मेहत्रेमळा, घाडगे इस्टेट, घाडगे वस्ती, मेहत्रेमळा, पांडुरंग नगर, गुलदगड इस्टेट, तनपुरेवाडी रोड परिसर, अनमोल गणेश मंडळ परिसर, शाहू मंगल कार्यालय परिसर, ताराचंद पाटील वस्ती, चौधरी वस्ती येत आहे. यामध्ये तनपुरे गटाच्या जनसेवा मंडळाकडनं महिला सर्वसाधारणसाठी वृषाली नंदकुमार तनपुरे यांचं नाव चर्चेत आहे. ते ज्येष्ठ नेते ताराचंद तनपुरे यांच्या सूनबाई तर विद्यमान नगरसेवक नंदकुमार तनपुरे यांच्या पत्नी आहेत. प्रियंका सचिन तनपुरे यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. त्यांचे सासरे हिराचंद तनपुरे हे माजी नगरसेवक आहेत. चित्रा दिलीप चौधरी यांच्याही नावाची चर्चा आहे. त्यांचे पती दिलीप चौधरी हे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. चौधरी यांची अपक्ष लढण्याची देखील तयारी सुरू आहे. तर सर्वसाधारण पुरुषमध्ये गणेश शिवाजी धाडगे हे इच्छुक आहेत. सचिन हिराचंद तनपुरे हे देखील नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर बबन कोंडीराम गुलदगड आणि सुधीर बंडू सुधाकर मेहत्रे हे दोघेही प्रगतशील शेतकरी असून ते देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर विकास मंडळाकडनं डॉक्टर धनंजय प्रभाकर मेहत्रे हे इच्छुक आहेत. ते माजी नगरसेवक आहेत. तसेच दीपक गुणाजी मेहत्रे हे विकास मंडळाकडनं उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. ते सध्या MP सोसायटीचे संचालक आहेत. तर भाजपकडनं प्रफुल्ल उर्फ भैयासाहेब सदाशिव शेळके यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. ते विखे कुटुंबियांचे कट्टर समर्थक मानले जातात. तसेच स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचे देखील ते खंदे समर्थक आहेत.
उमेश शेळके, सतीश फुलसौंदर हे देखील भाजपकडनं इच्छुक आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये देखील उमेदवारांची उमेदवारी मिळवण्यासाठी धावपळ सुरू झाल्याचं दिसून येत आहे. तसेच 3 नंबर प्रभागामध्ये भाजपकडनं सचिन दिनकर म्हेत्रे हे देखील इच्छुक असून ते भाजपचे कट्टर समर्थक आहेत. तसेच या प्रभागामधनं फोटोग्राफर असोसिएशनचे माजी अध्यक्ष धनंजय गुलदगड हे देखील नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.